चला सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आपण nawratri ला देवी पूजन करतो, पण जिवंत देवीचं वेगळ्या प्रकारे पूजन करतो. तर ज्या स्त्रिया छान काम करत आहेत त्यांना आपण बोलवतो आपल्या मोटिवेशनसाठी, की त्यांच्यापासून आपण काही प्रेरणा घेऊयात आणि आपल्यालाही त्यांच्यासारखं काही करता आलं तर करूयात, या उद्देशाने आपण हा कार्यक्रम nawratri त घेतो. तर मध्ये 2-4 दिवसाचा खंड पडला, त्याबद्दल सगळ्यांची क्षमा मागते मी. 1-2 मॅडमचं सुद्धा कॅन्सलच झालं, मंजुषा मॅडम तुमचं, तर ते आपल्याला कॅन्सल केलं तरी पण आज मॅडमने परत वेळ दिली आहे आणि धन्यवाद मंजुषा मॅडम तुमचे खूप. तर आज आपल्याला परत त्यांनी वेळ दिल्यामुळे आपल्याला छान मार्गदर्शन मिळणार आहे. आपल्याच एरियामध्ये त्या काम करत आहेत, तर मी थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मंजुषा महेश कुमार तांडेकर या रेकी ग्रँड मास्टर आहेत, ध्यान मार्गदर्शक पण आहेत आणि व्हर्टेक्स healing सेंटरच्या संचालिका आहे. तर मॅडम थोडंसं व्हर्टेक्स सेंटर काय काय करतं ते आम्हाला ऐकायला आवडेल. आणि त्यांची विशेषता अशी आहे की रेकी, ध्यान व ऊर्जाशास्त्र या क्षेत्रात त्यांना दीर्घ अनुभव आहे. नंतर 7 चक्र, जे आपल्याला आपण आमचं सारखं 7 चक्रांच्या आधारावर सगळं चालू असतं, तर 7 चक्रांच्या संतुलनावर व मन, शरीर, आत्मा. मॅडम मला सांगायला अभिमान वाटतो की विहंगमचं ब्रीद वाक्यच असं आहे, असं विहंगम एनजीओचं ecstasy at body, mind, soul, spirit. चारही घेतलेत आम्ही, सोल पण घेतलाय, स्पिरिट पण घेतलाय. तर किती आपण म्हणजे हार्मोनियस आपलं आहे उद्दिष्ट बघा. 7 चक्रांच्या संतुलनावर व मन, शरीर, आत्मा एकात्म साधनेवर विशेष मार्गदर्शन. व्यक्तींच्या सर्वांगीण विकासासाठी आध्यात्मिक आणि वैज्ञानिक पद्धतीचा संगम. एक्झॅक्टली हेच करतं विहंगम, म्हणून विहंगम टेक्नो होलिस्टिक वर्ड आपण घातलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आता लक्षात येईल, टेक्नो होलिस्टिक म्हणजे हायली टेक्नॉलॉजिकल थिंग्स, आपण टेक्नॉलॉजी वापरतो आणि होलिस्टिक म्हणजे समग्र. तसंच मॅडमचं पण आहे, सर्वांगीण विकासासाठी आध्यात्मिक आणि वैज्ञानिक पद्धतींचा संगम आहे. शैक्षणिक त्यांची बॅकग्राऊंड अशी आहे, MA B.Ed झालेले आहेत मॅडम आणि PhD सायकोथेरपीमध्ये घेतलेली आहे. डिप्लोमा इन नॅचरोपॅथी आणि योगिक सायन्स झालेला आहे. सुजोक थेरपिस्ट आहेत या, खूपच छान. मला खूप इंटरेस्ट आहे सुजोकमध्ये. NLP master practitioner आहेत. डिप्लोमा इन काउन्सिलिंग झालेला आहे त्यांचा. तर मला वाटतं आपल्या सर्व उद्दिष्टांना मॅडम रेझोनेट फार करतायत. रेकी, ध्यान व आध्यात्मिक उपचार पद्धतीमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्रे मॅडमना मिळालीत. तर बुक ऑफ रेकॉर्ड लंडनमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. आरोग्यरत्न त्यांना 22 मध्ये मिळालेलं आहे सर्टिफिकेशन. नारी सन्मान अवॉर्ड आहे 21 मध्ये. Mahatma Gandhi global peace award आहे 21 मध्ये. राष्ट्रीय आध्यात्मिक पुरस्कार 23 मध्ये आहे. वुमन्स आयकॉनिक अवॉर्ड 24 मध्ये आहे. ऑनररी डॉक्टरेट ग्लोबल पीस यांना मिळालेली आहे. याबद्दलही थोडं सांगा. ग्लोबल पीस युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिकेचं यांना ऑनररी डॉक्टरेट मिळालंय आणि रेकी रत्न अवॉर्ड पण मिळालेला आहे. तर खूप छान मॅडम, अभिनंदन तुमचं आमच्यातर्फे सुद्धा. आणि कार्य जर बघितलं तर या संचालिकाच आहेत व्हर्टेक्स healing सेंटरच्या आणि हजारो साधकांना रेकी व ध्यानाचे प्रशिक्षण यांनी दिले आहे. पॉडकास्ट, ई बुक्स, कार्यशाळा व व्याख्यानांद्वारे लोकांपर्यंत जागरूकता पोहोचवणे. तुमचे पॉडकास्टचे लिंक आम्हाला द्या मॅडम, आम्ही रिलेटेड असेल तर आमचा एक डिस्कशन ग्रुप आहे, त्यावर पोस्ट करता येतील. गेल्या 3 वर्षापासून रेकीचे सर्वसामान्य माणसांना निशुल्क प्रशिक्षण मॅडम तर्फे मिळालेलं आहे. आणि संपूर्ण सुखी जीवनचे 8 तरीके असं की ते घेतात सेशन्स वगैरे. अनेक गोरगरीब आणि गरजूंच्या मुलांच्या शिक्षणासाठी मदत केलेली आहे. आता तोच विषय आमचा चालला होता मॅडम तुम्ही यायच्या आधी. अनाथालय आणि बेघर निवारा केंद्रांना मदत. संपूर्ण सुखी जीवन के 8 तरीके हे पुस्तक, अच्छा हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. अमेझॉन बेस्ट सेलिंगवर नंबर 1 राहिलेलं आहे हे पुस्तक. सुजोक थेरपीद्वारे पेशंटला निशुल्क उपचार करतात. मॅडमचं ध्येय आहे प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या अंतर्मनाशी जोडून आनंदी, निरोगी आणि संतुलित जीवन जगण्यासाठी सक्षम करणे. बघा आपण हे सगळं कार्य करतोय. सकारात्मक ऊर्जा, आनंदी जीवन हा संदेश समाजात पसरवणे आणि विशेष उपक्रम आहेत. रेकी ध्यानावर आधारित कार्यशाळा घेतात, सप्तचक्र जागृती व संतुलन साधना घेतात, मानसिक तणावमुक्ती व आत्मविश्वास वृद्धी यासाठी अनेक सत्र घेतात. तर खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिलेला आहे. आता मी अधिक टाइम न घेता तुम्ही आम्हाला काही सांगावं अशी मी विनंती करते.
धन्यवाद मंगल मॅडम. सर्वप्रथम सुजाता कदम मॅडमचं खूप खूप आभार की त्यांनी मला या सत्रासाठी आमंत्रित केलं आणि मंगल मॅडमनी ही संधी दिली. मी जेव्हा विहंगम बद्दल मॅडमनी माहिती पाठवली आणि जेव्हा मी माहिती बघत होती तर तेव्हा एकच अनुभव आला की मंगल मॅडम आणि मी एकाच मार्गावर चालतो आहे, दोघींचे उद्देश कुठेतरी सेम आहेत आणि त्याचा मला खूप आनंद झाला. म्हणून या प्लॅटफॉर्मवर येण्यासाठी मी उत्सुक होते. काही कारणाने डिले झालं, पण आज परत ती संधी मिळाली, त्याच्यासाठी परत सुजाता मॅडम आणि मंगल मॅडम आणि विहंगमच्या सगळ्या टीमचं खूप खूप आभार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्यासाठी अडचण जी असते स्वतःबद्दल काहीतरी बोलणं किंवा या प्रवासाची चर्चा करणं. तर सगळ्यात महत्वाचं की वर्टिक्स जे आहे, वर्टिक्स healing सेंटर, हे कसं तयार झालं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आणि त्याच्यानंतर या प्रवासासाठी पर्यंत तर मॅडम मंगल मॅडमचा जो उपक्रम आहे की जिवंत देवींचं पूजन करणं, खरोखर हा उपक्रम मी या आधी 2 वर्षापूर्वी राबवला आणि आपल्या समाजामध्ये पोलीस खातं किंवा डॉक्टर महिला, शिक्षक महिला ज्या विविध क्षेत्रांमध्ये ज्या जिवंत स्वरूपात कार्यरत आहेत अशा महिलांचा आम्ही एक वर्टिक्सतर्फे 2 वर्षाआधी एक उपक्रम राबवून नवरात्रामध्ये त्यांचा सत्कार केलेला होता. तर आपल्याला नेमकं या सगळ्या ह्याच्यात जी वर्टिक्सची जी टीम आहे ही कशी तयार झाली किंवा वर्टिक्सचं स्वप्न, तर सगळ्यात पहिले माझी ओळख जर असेल तर ती रेकी ग्रँडमास्टर म्हणून. मी मूळची नागपूरची आहे आणि मी जेव्हा 2000 मध्ये 99, 98, 2000ची गोष्ट आहे, पेपरमध्ये एक छोटासा कॉलम बघितला होता, रेकी शिका आणि जीवनाला आनंदी करा. माझ्या घरी लिटरली सांगते की मला जे म्हणतात ना कुंडली आणि त्याच्यानुसार सगळं सांगितलं जातं, तर त्याचा मी ट्रस्ट, म्हणजे त्या ऊर्जांवर ट्रस्ट आहे, त्या सायन्सवर ट्रस्ट आहे, पण माझ्यासाठी जन्माची वेळच माहिती नाही. कारण ज्या ठिकाणी माझा जन्म झाला तिथे 2 मातीचं टिनाच्या खोल्याचं आमचं घर होतं, घरात घड्याळ नव्हती, त्याच्यामुळे आमच्या बावन, मी आणि माझे भाऊ यांचं कुणाचं जन्माची वेळ आम्हाला माहिती नाही आहे. तर त्याच्यामुळे जन्मवेळ निश्चित माहिती नसल्यामुळे तो प्रवास तसा चालू होता की स्वप्न होतं की काय करायचं, कसं करायचं. लहानपणापासनं जॉईंट फॅमिली होती, पण आमच्या घरी एक महत्वाची गोष्ट जी आज मला या क्षेत्रापर्यंत पोहोचण्यासाठी महत्वाची ठरली ती म्हणजे आमच्या घरी माझे आजी आजोबा, आई बाबा, काका काकू या सगळ्यांचं रामकृष्ण मिशनची दीक्षा झालेली होती. रामकृष्ण मिशनची दीक्षा झाली असल्यामुळे स्वामी विवेकानंद यांचे विचार ऐकत, यांचे विचार अनुभवत आम्ही लहानाचं मोठं झालो आणि कुठेतरी meditation, ध्यान साधनेशी अगदी लहानपणापासून जोड आली की ही ध्यान साधना आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करू शकलो. पण रेकी वगैरे असं काही असतं हे मला काही माहिती नव्हतं. जेव्हा मी तो पेपरला कटिंग बघितलं होतं आणि त्या मॅडमला भेटायला गेले, तर आजच्यासारखं जसं आपण रेकी ऑनलाईनमध्ये शिकवू शकतो आणि ते पॉसिबल आहे ऊर्जा आदान प्रदान, तर तो काळ असा होता की तेव्हा रेकी ही ऊर्जा आपल्याला अगदी गुरुकडे जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी एका खोलीमध्ये ते शक्तिपात ऊर्जांचं एनर्जी एक्सचेंज केल्या जात होतं आणि त्यावेळेस त्याची फी पण खूप मोठी होती आणि ती फी मला कधीच झेपेल त्यावेळेसच्या फायनान्शियल, कारण तेव्हा मला बीएड करायचं होतं, पण फायनान्शियल तेवढं स्टॅबिलिटी नसल्यामुळे बाबांनी त्यावेळेस बीएडसाठी फी देऊ शकले नाही. कारण तेव्हा बाबांचा एकच उद्देश होता, मुलगी ग्रॅज्युएट झाली की एखादं चांगलं स्थळ पाहून लग्न करून द्यायचं.
पण कदाचित रेकी माझ्या जीवनात येणार होती म्हणून काही संघर्ष जीवनात आले. संघर्ष म्हणजे लग्नानंतर 3 वर्ष हजबंडची सॅलरी बंद होती. परत याच परिस्थितीमध्ये रेकी माझ्या जीवनात आली की जिथे मी रेकीची माझे पहिले गुरु, मला सांगायला अत्यंत आनंद होतो की रेकीला आज भारतामध्ये बरेचसे लोक अंधश्रद्धेकडे बघतात, पण माझे पहिलेच गुरु त्यावेळेसचे भोपाल युनिव्हर्सिटीचे vice chancellor doctor Chaitanya Agarwal sir होते, ज्यांनी आमच्या शहरामध्ये, म्हणजे लग्नानंतर आम्ही अमरावतीला आलो, अमरावतीत माझ्या हजबंडचा जॉब आहे, तर इथे त्यांचं 2 दिवसाचं वर्कशॉप होतं आणि त्यावेळेस त्या सरांची जी फी होती ती पण माझ्याकडे नव्हती. Thank you की या रेकीला जोडण्यासाठी माझी एक मैत्रीण आहे भारती मोडक, तिने ती फी भरली. नंतर मी टप्प्याटप्प्याने तिचे ते पैसे परत केले. पण जर त्यावेळेस तिने माझी फी भरली नसती तर कदाचित अजून या रेकी ऊर्जांना जोडण्यासाठी किती काळ लागला असता ते सांगता येत नाही. आणि माझा हा रेकीचा प्रवास चालू झाला. पण मी या रेकी ऊर्जांचा दैनंदिन प्रॅक्टिस नव्हती करत, कारण गरज जेवढी कुणी काही दुखलं वगैरे तर ते करायची. पण सेकंड लेवलसाठी परत गुरु मिळत नव्हते, कारण या म्हणजे कोरोना काळात जेवढं ऑनलाईन रेकीचं प्रशिक्षण चालू झालं ते आधी नव्हतं आणि त्याच्यामुळे मला गुरु शोधण्यासाठी खूप अडचण झाली. पण तुम्हाला सांगते की माझ्या जीवनात मी आज इथपर्यंत आहे किंवा सगळ्यांशी जे जुळलेली आहे तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद हा माझ्या जीवनात खूप मोठ्या लेवलवर होता. अगदी 3 वर्ष पगार बंद असताना जीवन जगण्यासाठी किंवा फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये मी 7 महिने हॉस्पिटलला ऍडमिट होती. 7 महिने हॉस्पिटलला ऍडमिट असताना चौथ्या महिन्यातला प्रसंग सांगते की जिथे डॉक्टरांनी म्हटलं होतं की आपण ही प्रेग्नन्सी कंटिन्यू करू शकत नाही, प्लासेंटा प्रिव्हियाचा त्रास होता आणि मला केव्हाही भयानक ब्लिडिंग सुरू व्हायचं. आणि डॉक्टर, मला तो दिवस आठवतो की डॉक्टर बोलले की आपण संध्याकाळी 8 नंतर ऑपरेट करून टाकू. 12 वाजता डॉक्टरांनी सोनोग्राफी केली होती आणि तो दिवस माझ्या आयुष्यातला की मी माझ्या हस्बंडचा हात असा सोडलाच नाही, कंटिन्यू मी रडत होती. पण मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना भक्ती का बरं महत्वाची आहे, ऐश्वर्य आशीर्वाद आपल्या पाठीशी करतो, या दिव्य ऊर्जा कसं काम करतात त्याचा अनुभव. मी हॉस्पिटलला ऍडमिट असताना दररोज 3 अध्याय स्वामींच्या ज्या पोथी आहे आपली सारामृत पोथी, त्याचे 3 अध्याय वाचायचे आणि गुरुवारी माझे 21 अध्याय मी पूर्ण करायची. आणि हॉस्पिटलमध्ये ती साधना माझ्या खूप कामात पडली आणि अक्षरशः त्या दिवशी माझ्या हसबंडचा हातातला हात सोडला नाही, कंटिन्यू मी रडत होती, माझी आई बाहेर रडत होती. आणि डॉक्टर जेव्हा आले, स्वामींचा चमत्कार म्हणा, या ज्या ऊर्जा रेकीच्या माझ्यासोबत होत्या त्या ऊर्जांचा चमत्कार की डॉक्टरांनी म्हटलं की आपण परत एकदा सोनोग्राफी करून बघू. म्हणजे अक्षरशः डॉक्टरांनी माझ्या रूमपासून जिथे मी ऍडमिट होती, एकीकडे डॉक्टरचं ऑपरेशन थिएटरकडे रस्ता जात होता आणि एकीकडे डॉक्टरच्या चेंबरकडे. डॉक्टरनी मला कॅबिनमध्ये नेलं, परत सोनोग्राफी केली आणि आपण वाट बघू शकतो. आणि लिटरली माझा जो मोठा मुलगा आहे त्या मोठ्या मुलाचा जन्म जेव्हा झाला, डॉक्टरांनी फर्स्ट टाइम त्याला हातात घेतल्यावर मिरॅकल हा वापरला होता. आणि म्हणून तुम्हाला सांगते की या ज्या रेकीच्या ऊर्जा आहे, माझ्या आयुष्यात जे काही घडलं आणि माझी फायनान्शियल परिस्थिती नसताना मला जो काही सपोर्ट झाला, तर त्या रेकीनेच मला प्रत्येक याच्यातनं काढलं. दुसऱ्या गुरु मग माझ्या स्वाती पाटील मॅडम होत्या आणि ज्यांच्यामुळे मी आज तुमच्यापर्यंत किंवा मी हजारो लोकांपर्यंत रेकीच्या माध्यमातून पोहोचू शकली, त्या मॅडम आहेत संगीता पद्ममोहर मॅडम, ज्या आता सध्या रेकीचे क्लासेस घेत नाही. तर त्या मॅडममुळे माझ्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. अक्षरशः लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम होते त्या प्रॉब्लेममध्ये मी इतकी त्रस्त होते. मला आठवतं की तो दिवस मी जवळपास बसमधनं प्रवास करताना त्याच्यासाठी माझ्या एका मैत्रिणीचं thank you, जी माझी बेस्ट फ्रेंड आहे. अक्षरशः मी 3 तास, म्हणजे अमरावतीपासून नागपूरला जायला तेव्हा 3 तास लागायचे आणि मी काही जे काही प्रॉब्लेम होते त्याच्याने मी अक्षरशः रडत म्हणजे तिथपर्यंत गेली. त्या मॅडमची माझी अपॉइंटमेंट नव्हती, अपॉइंटमेंट होती माझ्या मैत्रिणीची. मी आधी मॅडमला फोन केला की मॅडम मला तुमच्याकडे ग्रँडमास्टर करायचं आहे. फोन केला तेव्हा माझ्याकडे ग्रँडमास्टरची फी पण नव्हती आणि माझ्या मैत्रिणीला नंतर फोन केला की तुझ्या जागी मला ही अपॉइंटमेंट पाहिजे, मी माझं मॅडमशी बोलणं झालेलं आहे. आणि त्यानंतर मी माहेरी पोचली, पैशांची सोय केली, बाबांकडनं ते पैसे उधार घेतले आणि मॅडमचा तो क्लास केला. ते 2.5 तास माझ्या जीवनातले सगळ्यात महत्वाचे होते, जेव्हा मी रेकीचं ग्रँड मास्टर म्हणून शक्तिपात घेतला. पण एक लक्षात की ग्रँड मास्टर मी स्वतःला फक्त ते प्रोफेशनली म्हणावं लागतं म्हणून मी म्हणते, अन्यथा या जगामध्ये ग्रँड मास्टर म्हणवण्याचा रेकी ज्यांनी रिडिस्कवर केली डॉक्टर मिकाओ उसुई, त्यांनाच आहे, तेवढी पात्रता आपल्यामध्ये येऊ शकत नाही. आणि तिथून माझा हा ट्रेनिंगचा प्रवास चालू झाला. ऑफलाईनमध्ये माझे सेशन एक एक दोन दोन लोकांना घेत होती, पण खरं सांगते तेव्हा मी ना माझ्या फायनान्शियल कंडिशन खूप डाऊन होती, त्याच्यामुळे मी पैसे अर्न करावे थोडे तरी या हिशोबाने मी रेकीचे क्लासेस चालू केली. पण जसजसं ते पाऊल पुढे जात गेलं आणि रेकीने माझ्या जीवनात, माझ्या प्रतिभेमध्ये, माझ्या पर्सनॅलिटीमध्ये जो चेंज केला, त्याच्यातनं आपोआप माझ्यामध्ये देण्याची भावना जागृत झाली. आज रेकीचं वर्टिक्सचं एकच तत्व आहे, जीवन कसं असावं, स्वस्थ, मस्त, जबरदस्त. कारण वर्टिक्स या एका तत्वावर सगळ्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करते. कारण प्रत्येकाने आयुष्य बघा, कालचा दिवस आपण आज रिपीट करू शकत नाही. कालचा दिवस गेला तो तसाच संपला. आज जेव्हा आपण जागं झालो, इथे जेवढेही लोक आता मला ऐकत असतील त्यांना एकच सांगणं आहे की मी तुम्हाला आयुष्यामध्ये 2 रिझननी आनंदी व्हायला सांगू शकते की तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजू शकाल. तुम्ही खूप भाग्यशाली आहात. आणि ते कशा पद्धतीने भाग्यशाली आहे बघा, गुगलवर सर्च करा, दररोज या पृथ्वीवरनं 10 लाख प्लस लोक टाटा बाय बाय करतात. आणि ईश्वराने जर आजच्या सकाळी आपल्याला जागं केलं, खरं सांगा आपण भाग्यशाली आहोत की नाही? कारण आजची सकाळ आपल्याला भाग्य देऊन गेलेली आहे, कारण या जगात त्या 10 लाख लोकांमध्ये आपण नव्हतो. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा आपल्याला जीवनाला आनंदी राहण्यासाठी, की आपल्यासोबत आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आज जागा झाला म्हणजे आपण भाग्यशाली आहोत. हे दोन रिझन आजच्या दिवसाला आनंदी करण्यासाठी किती छान आहेत बघा. या दोन उदाहरणांनी आपण असा दररोज येणाऱ्या दिवसाला सेलिब्रेट करा आणि सकाळी उठल्यावर फक्त मी स्वस्थ आहे, मस्त आहे, जबरदस्त आहे, कारण आपला प्रत्येक विचार हे आपलं जीवन घडत असतं. आणि आपण जर आपल्या विचारांना स्वस्थ, मस्त, जबरदस्त असं सांगितलं तर आपण खरोखर जीवनामध्ये काम करू शकतो. प्रत्येक वर्टिक्सचं दुसरं तत्व आहे, प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये तीनच गोष्टींची गरज आहे: शरीर आणि मनामध्ये आरोग्य, नात्यांमध्ये प्रेम आणि जीवन जगण्यासाठी आर्थिक समृद्धी. आणि म्हणून रेकीचं एक तत्व किंवा आमचं एक वर्टिक्स एक वाक्य आहे, ते म्हणजे परमसुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर आणि दीर्घायुष्य या 5 तत्वांवर ही दिव्य रेकी शक्तीसोबत आम्ही काम करतो आहे. आणि या प्रवासामध्ये जेव्हा मी एक ग्रँडमास्टर म्हणून ऑनलाईन सुरू केलं तर लिटरली तेव्हाही कंडिशन आर्थिक तीच होती की माझ्याकडे ना लॅपटॉप होता ना कुठल्या सुविधा होत्या. मी अगदी माझ्याकडे ते लग्नातल्या प्रेझेंटची एक नीलकमलची विदाऊट हँडवाली जी चेअर असते त्याला सोफ्याचं जुनं कव्हर टाकून मी माझं सुरुवात केली. लॅपटॉप नव्हता, जुन्या कम्प्युटरला मी दुरुस्त केलं होतं, एक छोटासा झेब्रॉनिक्सचा तेव्हा कॅमेरा लावला होता आणि मोबाईलचं ते हॉटस्पॉट कनेक्ट करून करून तो क्लास सुरू केला. पण जेव्हा तुम्ही देण्याच्या भावनेने काम करता, लिटरली जेव्हा मी हे द्यायला सुरुवात केलं, माझं एकच आहे की जेव्हा व्यक्ती जन्माला येतो मूठ बांधलेली असते आणि जाताना हात रिते झालेले असतात. आणि हे हात जेव्हा रिते होतात ना तेव्हा या जगात तुम्ही लाखो कमवा, करोडो कमवा, काही सोबत जात नाही. आणि म्हणून मी एकच सांगितलं की आपल्या अर्निंगचा काही अमाऊंट आपण डोनेट करायचा. आणि ज्या दिवशी ही डोनेशनची प्रक्रिया मी माझ्या जीवनात अवलंबल, कारण आधी पैसाच नव्हता, स्वतःच भागत नव्हतं, तर लोकांना काय दान करणार, काय मदत करणार. पण आज लिटरली जेव्हा या ऊर्जांशी कनेक्ट झाली आणि या ऊर्जांनी जसं जसं पुढे जात आहे तर एकच लक्षात येत आहे की जेवढं द्याल आपण, निसर्गाचा नियम एकच आहे की एक बी पेरलं तर 1000 बिया तिथून निसर्ग आपल्याला देत असतो. अगदी त्याच पद्धतीने आपण एखाद्याच्या जीवनामध्ये एक आनंदाचं किरण टाकला, एक आनंदाचं बी पेरलं, एखाद्याच्या दुःखी चेहऱ्यावर एक छोटासा स्माईल आणला, तर तो संपूर्ण ब्रह्मांड त्या आनंदाच्या, त्या स्माईलच्या ऊर्जांनी आपल्याला भरून टाकेल. आयुष्य खरोखर खूप सुंदर आहे आणि त्याला या रेकी ऊर्जांसोबत आपण 100% आनंदी करू शकतो.
त्यासोबतच रेकी जी ऊर्जा आहे ती आपल्या रेकीचे जे 5 तत्व आहे ते सगळ्यात महत्वाचे की आपल्याला आजमध्ये जगायला शिकवतात, ओनली फॉर टुडे. बघा, जेव्हा व्यक्ती वर्तमानात कितीही तणाव केला, म्हणजे तुमच्या पास्टमध्ये घडलेल्या सगळ्या नकारात्मक गोष्टींना तुम्ही आठवत बसाल तरी जीवनात काही घडणं नाही आहे, किंवा भविष्याची कितीही चिंता कराल तरी काही नाही आहे. जीवन फक्त नाऊमध्ये आहे, आत्तामध्ये आहे, आजमध्ये आहे. तर रेकी तुम्हाला आजमध्ये जीवन जगायला शिकवते, ओनली फॉर टुडे. आजमध्ये तुम्हाला हे जीवन जगायला रेकी शिकवते. आणि त्याच्यात 5 तत्व त्यांनी सांगितलंय, आजच्या दिवस मी राग करणार नाही. आता मला सांगा की एखाद्या व्यक्तीने जर राग केला तर त्या क्षणाची आठवण कितीही केली, म्हणजे एखाद्या व्यक्तीने तुम्हाला 10 वर्षाआधी तुमच्याशी भांडण केलं असेल, तुम्हाला अपशब्द बोलले असेल, तुम्हाला दुःख दिलं असेल, कुठेतरी मनाच्या गाभाऱ्यामध्ये त्या गोष्टी स्टोअर आहेत. आणि जेव्हा केव्हा तो व्यक्ती समोर भेटतो तर तेव्हा त्याचा तो राग आपल्याला जसाचा तसा आठवतो. आपण एखाद्या दिवशी रागात असलो तर काय होतं, आपल्या पूर्ण शरीराचे व्हायब्रेशन्स बदलतात. तुम्हाला एक छोटंसं एक गोष्ट सांगते, अगदी रिअल घडली की का एखाद्या व्यक्तीने राग, जे काही गुन्हे घडतात ते तो गुन्हा करणारा व्यक्ती वर्तमानाच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल करू शकत नाही आणि म्हणून तो रागाच्या एनर्जीशी कनेक्ट करतो. आता जेव्हा रागाच्या एनर्जीचं तुम्हाला उदाहरण सांगते, आमच्या शहरातलं उदाहरण आहे की एका घरामध्ये पती पत्नी 2 मुलं आनंदाने राहायचे आणि त्या घराचा नियम होता की संध्याकाळचं जेवण काही हो सगळ्यांनी सोबत केलं पाहिजे. पण एक दिवस त्या पत्नीला घराच्या कामाचं तणाव असेल, भाजी तिखटमीठ जास्ती झालं, त्या दिवशी पतीलाही ऑफिसमध्ये काही जास्तीचं काम आलं असेल, पती डिस्टर्ब झाला आणि यातनंच काय झालं की जेवायला बसले, दोघांचा वाद झाला. बघा, रोज आनंदाने जगणारं, आनंदाने जेवण करणारं ते कुटुंब होतं आणि त्या दिवशी त्यांचा जो वाद झाला त्याच्यामध्ये पतीला एवढा राग आला की त्यांनी पत्नीला बोलले, पत्नीने पण उत्तर दिलं आणि ताट फिरकवलं आणि एका क्षणाच्या रागामध्ये पतीने पत्नीचा गळा आवळला आणि पुढच्या 2 मिनिटामध्ये जेव्हापर्यंत त्या पतीला शुद्ध आली, पत्नी गतप्राण झाली होती. पतीने स्वतः फोन करून पोलिसांना सांगितलं की माझ्याकडनं अशी घटना घडली. पण 2 मिनिटाच्या रागाने अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि म्हणून रेकीचं ते तत्व आहे जे आपल्याला सांगते की आजच्या दिवस मी राग करणार नाही. आणि खूप सुंदर तत्व आहे, जेव्हा आपण रागावर कंट्रोल, चिंता करणार नाही. दुसरं तत्व आहे चिंता करणार नाही. तुम्ही कितीही चिंता केली तरी जीवनामध्ये काहीच भेटत नाही. तर आपल्याला रेकी चिंता करायला देत नाही. त्याच्यानंतर जे काही आपल्याकडे भाग्यशाली, एक प्रत्येकाला मी गमतीने म्हणते की माझ्याकडे ऑफर आहे 5 करोडची. आणि एका व्याख्यानात मी गेली होती, तिथे एक मॅडम आल्या समोर, मॅडम मला तुमची ऑफर पाहिजे आहे, मी 5 करोडसाठी तयार आहे, काय करायचं सांगा. मी म्हटलं ठीक आहे, तुमचा एक डोळा मला द्याल का, एक हात द्याल का, एक पाय द्याल का? नाही झालं, कोणीच तयार होत नाही. मग विचार करा, त्या ईश्वराने आपल्याला भरभरून जे दिलेलं आहे त्या गोष्टींकडे आपण बघतच नाही आणि आपल्याकडे काय नाही आहे त्या गोष्टींकडे बघतो. आणि जेव्हा मी माझ्या जीवनामध्ये ही थँकफुलनेस, ही ग्रॅटिट्यूड रेकीच्या सरावातनं आणली, तर खरोखर सांगते की आयुष्यात मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी म्हणते की रेकी अशी ऊर्जा आहे की हिला तुम्ही मागता मागता थकाल, रेकी देता देता थकणार नाही. या रेकीने मला एवढं भरभरून दिलेलं आहे आणि जीवन खूप सुंदर करणारी कला ही रेकी आहे. माझं एकच स्वप्न आहे की प्रत्येकाने या रेकीचा स्पर्श अनुभवावा, या रेकीने होणारा आनंद अनुभवावा आणि आपल्या जीवनाला समृद्ध करावं. आणि त्याचसाठी गेल्या 3 वर्षापासून मी हे निःशुल्क सेशन घेऊन प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक 10 दिवसांचं सेशन घेऊन त्याच्यात जोडते आणि या ऊर्जांशी कनेक्ट करून त्यांचा अनुभव. आणि छान वाटतं जेव्हा एखाद्याच्या चेहऱ्यावर स्माईल क्रिएट होते. पास्टचं ओझं आपण किती घेऊन चाललेलो आहे, त्या ओझ्यांपासनं ही रेकी ऊर्जा आपल्याला बाहेर पाडते. आज मला सांगायला आनंद होतो की मला खूप वाटायचं की मी जसं फायनान्शियल स्ट्रगलमध्ये होती, एक शिक्षण असून आपण काही करू शकत नव्हतो, तर या ऊर्जांशी जोडल्यानंतर, या तत्वांशी जोडल्यानंतर रेकी जरी माझा मेन असला तरी सुद्धा माझ्याकडे मी एंजल थेरपी, NLP हा माझा आवडतीचा विषय. अगदी आपलं हे सेशनच्या आधी माझं एक सेशन चालू होतं ऑनलाईन आपलं रेकीचंच, आणि त्यामध्ये मागच्या गुरुवारी एका महिलेचा ऍक्सिडेंट झालेला होता आणि या मागच्या गुरुवारपासून आज बुधवार आहे, आजपर्यंत ती महिला उठून बसू शकत नाही, बरगड्यांना मार लागलेला होता. रेकीचं मी त्यांचं थोडं healing केलं एक 4-5 मिनिटं आणि त्या बोलल्या की मॅडम मी माझ्या गळ्याचा पट्टाही काढला आणि उठून बसले. हे का शक्य होतं? कारण हे रेकी कुठलीच मॅजिक नाही आहे. तुम्ही तुमच्या अंतर्मनामध्ये ईश्वराने जे आपल्याला भरभरून दिलेलं आहे ते आपण अनुभवलेलंच नाही आहे आणि ही रेकी आपल्याला त्या ऊर्जांपर्यंत पोहोचवते. हा प्रवास मी कधीच लोकांना ट्रेनर बनण्यासाठी किंवा ट्रेनिंग देण्यासाठी शिकलेली नव्हती. माझ्याच लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह करण्यासाठी मी या रेकी ऊर्जांशी पोचली. पण आज मी एवढंच सांगेल की रेकीशी जेव्हा तुम्ही कनेक्ट होता ना, तुम्ही आयुष्य जे जगता ते स्वप्नातलं जगता. का? कारण मला ऐकणारा आज प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये स्वप्नातलं जीवन जगताय, कुणाच्या तरी स्वप्नातलं जीवन तुम्ही जगताय. चला आता मी प्रूव्ह करून दाखवते की तुम्ही कशा पद्धतीने ते स्वप्नातलं जीवन जगताय. बघा, आता बघा, स्वप्नातलं जीवन म्हणजे काय? जर एखाद्या व्यक्तीला जरी तुमच्यासारखं व्हावंसं वाटत असेल म्हणजे काय, तुम्ही त्याच्या स्वप्नातलं जीवन जगताय. तर याचाच अर्थ जर आज एखादा रात्री उघड्यावर झोपत असेल, त्याला डोकं झाकायला छत नाही आहे, पण एखादा व्यक्ती भाड्याची असो पण त्याला डोकं झाकायला एक खोली आहे, म्हणजे तो कुणाच्या तरी स्वप्नातलं जीवन जगताय. जर एखादा जो व्यक्ती आहे त्याच्याकडे सायकल आहे, तो एखाद्याच्या स्वप्नातलं जीवन जगतोय. असा प्रत्येक व्यक्ती या जगामध्ये अगदीच भाड्याचं घर असेल पण स्वतःचं आहे, स्वतःचं असेल तर ते प्रत्येक व्यक्ती काय करतोय, कुणाच्या तरी स्वप्नातलं जीवन जगतोय. अगदी ईश्वराने आपल्याला भरभरून दिलेल्या याच्यात आपल्या शरीराच्या प्रत्येक ऑर्गन आपले काम करतात आहे. म्हणजे आज लोक तोंड आहे बोलता येत नाही, डोळे आहे बघता येत नाही, कान आहे ऐकता येत नाही, पाय आहे चालता येत नाही, हात आहे काम करू शकत नाही, अशा कितीतरी लोकांच्या स्वप्नातलं जीवन आपल्याला मिळालेलं आहे. तर मी सगळ्यांना एकच म्हणेल की सकाळी उठल्यावर त्या ईश्वराला भरभरून thank you म्हणा की हे देवा, तू माझ्या जीवनामध्ये इतकं सगळं भरभरून दिलेलं आहे की आज माझ्या शरीर संपूर्णतः सकारात्मकतेने काम करत आहे, पॉझिटिव्हिटीने काम करत आहे. मी माझ्या जीवनामध्ये संपूर्ण आनंदाचा अनुभव घेत आहे. माझं आयुष्य खूप सुंदर आहे, माझं जीवन खूप सुंदर आहे आणि त्या सुंदरतेचा अनुभव प्रत्येक क्षण मी माझ्या जीवनात घेत आहे. रोज सकाळी thank you म्हणा तुम्हाला ज्या ज्या गोष्टी, आणि शक्य असेल ना तर प्रत्येकाने रोज एक लिस्ट तयार करायची. मी एक सोपा उपाय सांगते की या ऊर्जांचा वापर करून आपण काय करू शकतो, त्या कागदावर आपल्या जीवनात असलेल्या सगळ्या दुःखांना लिहा, त्याला फाडा आणि जाळून टाका. त्याच्याने रोजचं क्लिन्झिंग होतं आणि काय पाहिजे आहे त्या ईश्वराला सांगा, सकारात्मकतेचं बीज. माझा हा प्रवास जेव्हा चालू होता ना, तर मी पहिला म्हणजे माझ्या घरच्यांना सुद्धा माहिती नव्हतं की मी जेव्हा ऑनलाईनमध्ये जेव्हा मी याच्यात आली तर माझ्या सांगितलं की माझ्याकडे साहित्य नव्हतं कुठलंच, आणि या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी राउटर, इंटरनेट, मोबाईल आणि लॅपटॉप जे काही साहित्य लागतं ते मिळवण्यासाठी सुद्धा मी हा.
एक मिनिट मॅडम, एक मिनिट. सुजाता मॅडम, मी रेकॉर्डिंग बंद करते, तुम्ही क्लाउडला टाका.
हो, चालेल मॅडम.
हा, ठीक आहे मॅडम, कंटिन्यू करा.
चालेल.